नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास थंडीमध्ये डाळ, तांदूळ किंवा पोहे न वापरता अगदी पंधरा मिनिटांमध्ये सुपर सॉफ्ट मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची, तीसुद्धा एका वेगळ्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्ही अशा पद्धतीने इडली नक्कीच खाल्ली नसेल. तर आज आपण बनवणार आहोत ताकातील इडली. तर ही ताकातील इडली कशी बनवायची याचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर इथे आपण खोबऱ्याची चटणी करून घेणार आहोत. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी ओले खोबरे चिरून घेतलेले आहे. यामध्ये आपल्याला तीन ते चार बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. यानंतर यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेले आहे. आता यानंतर एक चमचा दही, हे दही आपल्याला फ्रेश ताजे दही वापरायचं आहे. हे दही यामध्ये घातल्यानंतर हे मिक्सरला चांगले बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिक्सरला चांगले बारीक करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे बारीक केल्यानंतर या पद्धतीचे झालेले आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता ही खोबऱ्याची चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण या चटणीला तडका देऊन घेणार आहोत. या तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. इथे आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार आहे. ही चटणी आपण एका साईडला ठेवून दिलेली आहे. आता इथे मी दोन ग्लास ताक घेतलेला आहे. तुम्ही इथे ताक फ्रेश ताजे देखील वापरू शकता किंवा आठवड्याचे दही आपण जे साठवतो ते सुद्धा ताक तुम्ही इथे वापरू शकता. ताक फक्त खूप आंबट नसावे. आता इथे मी एक वाटी रवा बारीक वापरलेला आहे. इथं आपण बारीक रव्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून रवा छान असा चांगला पटकन भिजला जाईल. इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपल्याला याच वाटीने दोन वाटी रवा घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन रवा वाढवू शकता. इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हे ताक घालणार आहोत. इथे आपल्याला यामध्ये ताक घालताना एकदम असे ओतायचे नाही, हळूहळू आपल्याला या रव्यामध्ये ताक घालायचं आहे, जेणेकरून बॅटर जे आहे खूप पातळ होणार नाही. आता यामधील निम्मे ताक मी यामध्ये घातलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात.
आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये आणखीन ताक घालण्याची गरज आहे. आता इथे मी राहिलेले सर्व ताक यामध्ये घालून घेते. आता इथे आपण हे ताक यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ताक घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. ताक जर कमी पडत असेल तर तुम्ही यामध्ये एक वाटी पाणी गरज असेल तर ॲड करू शकता. आता इथे हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व ताक यामध्ये वापरलेलं आहे. आता ताक घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण इडलीचे बॅटर बनवतो त्या पद्धतीची इथे आपल्याला ही कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे चांगले मिक्स केल्यानंतर आपल्याला यावरती प्लेट ठेवायची आहे. आता आपल्याला पंधरा मिनिटे हे असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. एक पंधरा मिनिटांनंतर रवा ताकामध्ये छान असा भिजला असेल. पाहू शकता तुम्ही हे बॅटर देखील घट्ट असं आलेलं आहे. याचाच अर्थ रवा ताकामध्ये छान असा भिजलेला आहे. आता आपण हे एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते एक चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. इथे थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे, यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. यानंतर यामध्ये आपण एक चमचा सोडा घातलेला आहे. आता सोडा घातल्यानंतर यावर थोडेसे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून सोडा जो आहे तो ॲक्टिव्ह होईल. आता आपल्याला हे एकाच डायरेक्शनमध्ये हे मिश्रण या पद्धतीने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण चांगले मिक्स केल्यानंतर मिश्रण जे आहे ते अगदी फुलून येईल. मिश्रण जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे पाणी ॲड करू शकता. इथे मी एक अर्धी वाटी पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही बॅटर इथे हे छान असे फुललेलं आहे. आता इथे आपण लगेचच इडली तयार करायला घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता इथे आपण गॅसवरती इडलीचे भांडे पाणी घालून गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यानंतर इडली प्लेटला आपण इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व प्लेटमध्ये बॅटर घालून घेते. बॅटर घालताना इथे आपल्याला बॅटर खूप जास्तही घालायचे नाही आणि खूप कमीही घालायचे नाही. या पद्धतीने इथे आपण हे बॅटर घालून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने मी सर्व प्लेटमध्ये बॅटर घालून घेतलेलं आहे. यानंतर आपण इथे इडलीच्या प्लेट यामध्ये ठेवून देऊयात.
इथे आपल्याला गॅसचा जो फ्लेम आहे तो फुल करायचा आहे, जेणेकरून इडली जी आहे ती चांगली फुगेल आणि चांगली वाफ लागेल. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पंधरा मिनिटांसाठी अशीच वाफ येऊन द्यायची आहे. एक पंधरा मिनिटांनंतर इडली आपण चेक करून घेऊयात. एका सुरीच्या साहाय्याने इथे आपल्याला इडली चेक करायची आहे. जर सुरीला पीठ किंवा जो रवा चिटकत असेल तर तुम्ही आणखीन एक पाच मिनिटे वाढवू शकता. इथे इडली छान अशी शिजलेली आहे. आता थंड झाल्यानंतर इथे आपल्याला ही इडली काढून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडली तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व इडल्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार सुपर सॉफ्ट स्पॉन्जी इडली इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने या थंडीच्या दिवसांमध्ये ताकातील इडली नक्की करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.